जय हिंद मित्रांनो, SSC GD 2026 चे पेपर हे 23 तारखेपासून चालू होणार आहे आणि आज आतापर्यंत त्याची स्लॉट बुकिंग चालू झालेली नाहीये. यानुसार प्रत्येकाच्या मनामध्ये हाच प्रश्न निर्माण झालेला आहे की SSC GD चे पेपर आता कॅन्सल होणार का, पुढे जाणार का, पुढे जातील तर किती दिवस जातील आणि जर पुढे गेले तर तुमचे फायदे व तोटे नेमके काय राहील, या सर्व गोष्टीवर आपण डिस्कस करूया. त्यापैकी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, SSC ना जे सांगितलं होतं की तुमची स्लॉट बुकिंग 5 तारखेपासून चालू होईल, ती स्लॉट बुकिंग 5 तारखेपासून चालू झालेली नाही आणि आज लगभग 14 तारीख आहे, अजून स्लॉट बुकिंग चालू झालेली नाही. माहितीसाठी सांगून देतो, स्लॉट बुकिंग म्हणजे तुम्ही तुमच्या पेपरची डेट व तुमची पेपरची सिटी निवडू शकता. त्यासाठी स्लॉट बुकिंग ही SSC GD ठेवणार होती, परंतु आणि ती स्लॉट बुकिंग ही पेपरच्या 7 दिवसा अगोदर बंद करणार होती. पेपरला आता फक्त 9 दिवस उरलेले आणि यामध्ये जर तुमची स्लॉट बुकिंग आज चालू पण झाली तरी पण नाही काही तर विद्यार्थ्यांना एक हप्ता तरी स्लॉट बुकिंगसाठी देणार होते आणि आता ते शक्य राहिलं नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये हाच प्रश्न निर्माण झालेला आहे की आता असं वाटतंय की SSC GD हा पेपर पुढे ढकलणार आहे. आता थोड्या दिवस बाकीचे जे पेपर उरलेले काही MTS चे वगैरे ते पेपर घेईल आणि नंतर SSC GD साठी पेपर घेईल. सर्वात पहिले तर एक गोष्ट लक्षात ठेवा, SSC GD ची भरती ही कधी इतकी फास्ट होत नाही. ज्या प्रकारे आता सध्याच्या घडीला कॅलेंडरनुसार चालू होतं सर्व काही, कुठं ना कुठं तरी असं होतं की SSC GD मध्ये एक मोठा गॅप येतो आणि पहिलं तरी या भरतीला 2-2 वर्ष लागत होते, परंतु आता सध्याच्या घडीला ही भरती लगभग एका वर्षामध्ये कंप्लीट होत आहे आणि प्रत्येक वर्षी मुलं ट्रेनिंगला जाते. आता जी नेमकीच भरती झालेले मुलं हे ट्रेनिंगला गेले, यानुसारच तुमचं शेड्यूल चालतं. आता हे मुलं ट्रेनिंग करतील, जसं की 6 महिन्याला यांचा मिड टर्म ब्रेक येईल, त्या टायमाला तुमचे पेपर होऊन तुमची मेडिकलची प्रोसेस चालू राहील आणि त्यानंतर परत या मुलांची ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला तुमची फायनल रिझल्ट येऊन जाईल. तर असंच मित्रांनो हा शेड्यूल चालूच राहतो, कारण की जेणेकरून ट्रेनिंग सेंटर पण तुमच्यासाठी खाली असावे, हा सर्वात मोठा हेतू असतो. तर त्यानुसार आता SSC GD जे पेपर आहे हे पुढे जाण्याची शक्यता तर बनलेलीच आहे. यानुसार तुमचा यात फायदा होणार आहे का तोटा होणार आहे बघून घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे महाराष्ट्र पोलीसची भरतीची तयारी करत होते त्या मुलांनी आता तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र पोलीसचे ग्राउंड चालू झालेले आहे. आता जे मुलं महाराष्ट्र पोलीसची तयारी करत होते प्रॉपर, त्यांनी त्यांचं ग्राउंड दिलेलं आहे आणि जर काही मुलं ग्राउंडमध्ये कमी मार्क्स आले असतील किंवा फेल झाले असतील तर त्यांना कळून गेलेलं आहे की आपला महाराष्ट्र पोलीसचा चान्स गेलेला आहे. जर पेपर जास्त टाइम वाढले, जास्त वेळ मिळाला SSC GDच्या पेपराला, तर ते मुलं SSC GDची पण चांगली तयारी करू शकतात, ज्यांनी की SSC GDचा पण फॉर्म फक्त एक ऑप्शन म्हणून भरला होता. तर इथं तुमचं थोडं कॉम्पिटिशन वाढेल SSC GDच्या प्रॉपर मुलांचं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासाठी पण फायदा आहे. एवढं तर आहे की प्रत्येकाने महाराष्ट्र पोलीसचा फॉर्म भरला असेल आणि त्यांना वाटत असेल की मी SSC GD पण आणि महाराष्ट्र पोलीस पण दोन्ही पण भरत्या देणार आहे, त्यांच्यासाठी पण फायदा आहे. बघा तुम्हीच आता भरती मारणार पोलीसची आणि SSC GDचे जर पेपर पुढे ढकललेले असेल तर तुम्ही SSC GDचा पेपर सोडू, सॉरी महाराष्ट्र पोलीसचं ग्राउंडमध्ये जर तुम्ही फेल झाले तर तुम्ही SSC GDची परत प्रॉपर तयारी करू शकता. हा तुमच्यासाठी पण एक फायदा आहे. आणि दुसरा एक असा फायदा आहे की ज्या मुलांना सिलेबस ज्या मुलांचा कव्हर झाला नव्हता त्यांना सिलेबस कव्हर होण्यासाठी किंवा सिलेबस कव्हर करण्यासाठी टाईम मिळून जाईल. तर मित्रांनो, SSC GDचे पेपर कॅन्सल होण्याची संभावना बनलेली आहे. तुमचे पेपर हे मार्चच्या लास्ट वीकमध्ये होऊ शकते अशी आतापर्यंतची माहिती आहे. आणि जर असं नाही होऊ शकलं तर तुम्हाला स्लॉट बुकिंग न करता, जसं की पहिलं होत होतं, माझ्या टायमाला तसंच होत होतं, मी जेव्हा भरती झालेलो आहे तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारची स्लॉट बुकिंगची डेट येत नव्हती. एक्झाम सिटी मी जे ऑनलाईन आपण फॉर्म भरतो त्या टायमाला तुमची एक्झाम सिटी व एक्झाम सिटी निवडून देत होते आणि ज्या 3 ते 4 एक्झाम सिट्या निवडलेल्या असायच्या त्यातली एक एक्झाम सिटी भेटत होती आणि त्यांच्या मनाने कोणत्याही शिफ्टमध्ये कोणत्याही डेटला पेपर भेटत होता. त्या प्रकारे जर यांनी केलं तर नक्कीच तुमचे पेपर 23 तारखेलाच होईल, अन्यथा पेपर पुढे जाण्याची शक्यता आहे. उमेद आहे मित्रांनो तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे चालू असेल. तुमच्या अभ्यासाला शेवटचा टाइम आहे, या टायमाला खूप जास्त गती देण्याचा प्रयत्न करा. जर एक्झाम पुढे गेले, पेपर पुढे गेले तर नक्कीच याचा पुरेपूर्ण फायदा घेण्याचा प्रयत्न करा. चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जे सिलेबस राहिलेला होता त्याला कव्हर करा, जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्या आणि कोणत्याही प्रकारच्या डाऊटसाठी कमेंटमध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल.